CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आटकळी येथील मजुराचा मुलगा 96.40% मार्क घेऊन 10वीमध्ये पास झाल्यामुळे अभिनंदन. बिलोली तालुक्यातील आटकळी येथील पांडुरंग तुळशीराम मेहत्रिये यांचा मुलगा चैतन्य पांडुरंग मेहत्री, राहणार आटकळी येथील मोलमजुरी करणारे आईवडील आपल्या मुलाचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी नांदेड येथील राणी लक्ष्मीबाई माध्यमिक विद्यालय, यशवंतनगर, नांदेड येथे शिक्षणासाठी ठेवले असता चैतन्य हा आपल्या आईवडिलांना शोभेल असे, त्याच्या मेहनतीला शोभेल असं चैतन्य याने 96.40% मार्क घेऊन आपल्या काबाड कष्ट शेतामध्ये करणाऱ्या आईवडिलांचे नावलौकिक केले आहे. आईवडील आपल्या मुलाने आपले केलेल्या मजुरीचे फळ चैतन्य यांनी आम्हाला दिल्याने ते भावूक झाले. चैतन्य याच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला व आटकळी परिसरातून आईचे व वडिलांचे सर्व परिसरात कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, आदमपूर.